भीमाशंकर कारखान्याचे विद्यमान उपाध्यक्ष, आंबेगाव तालुक्याचे युवा नेते आणि युवकांचं अतिशय आवडतं नेतृत्व आदरणीय प्रदीपदादा वळसे पाटील यांचा आज पंचेचाळीसावा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिलेला तरुणांचा जनसमुदाय, ज्येष्ठ मंडळी आणि आंबेगाव शिरूर तालुक्यातील मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते एवढ्या मोठ्या संख्येने येऊन निश्चित या ठिकाणी जो प्रतिसाद दिला त्यातून आदरणीय प्रदीपदादा वळसे पाटलांची समाजाशी असलेली नाळ, त्यांनी समाजामध्ये सुखदुःखामध्ये जे सहभागी होतात त्याचा निश्चित या ठिकाणी अनुभव आला. आणि आदरणीय प्रदीपदादा वळसे पाटील यांची काम करण्याची पद्धत, एखादा कार्यकर्ता किंवा एखादा सर्वसामान्य नागरिक जेव्हा एखादं काम घेऊन प्रदीपदादांकडे जातो त्यावेळेस त्या कामाच्या मुळाशी जाऊन ते काम कसं मार्गी लागेल, त्या कार्यकर्त्याला कसा न्याय देता येईल या दृष्टीने प्रदीपदादांचा सातत्याने प्रयत्न असतो. आणि म्हणून त्या त्याचाच प्रत्यय म्हणून आज एवढ्या मोठ्या संख्येने हजारो तरुण आणि ज्येष्ठ मंडळी प्रदीपदादा वळसे पाटील यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आले आले. आज या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी समेत लाखो भाविक पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात असताना देखील एवढ्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहणं ही सर्वसामान्य बाब नाही. निश्चित आदरणीय प्रदीपदादांनी समाजासाठी केलेलं काम, त्यांचं असलेलं नेतृत्व, कर्तृत्व यातून या ठिकाणी दिसून येतं. आणि आजचा दिवस हा एकवीस जून म्हणजे खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठा दिवस म्हणून त्या ठिकाणी आहे. आजचा दिवस आजचा दिवस जो आहे हा सगळ्यात मोठा तीनशे पासष्ट दिवसापैकी मोठा दिवस असतो. जसा हा मोठा दिवस आहे तसंच आदरणीय प्रदीपदादा वळसे पाटील यांना मोठी मोठी पदं त्यांच्या आयुष्यात मिळत राहावं आणि सगळी चांगली चांगली कामं होऊन समाजाची सेवा त्यांच्या हातून घडत राहावं, अशाच पद्धतीच्या तमाम सर्व युवकांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने, कार्यकर्त्यांच्या वतीने मी प्रदीपदादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.